KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण. एक मराठा, एक मराठा.
मुरुम शहर सकल मराठा समाजाच्या वतीने मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शासनाचा जाहीर निषेध नोंदवत निषेध आंदोलन छेडलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावे, त्याचबरोबर जो अध्यादेश देण्यात आलेला होता सगळ्या सोयरांचा, तो अध्यादेश कायद्यात रूपांतर करावे, यासह विविध मागण्या घेऊन मुरुम शहरातील सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील जे आंदोलन करत आहेत त्या आंदोलनाच्या समर्थनात उतरलेले आहेत. आणि आजचा हा मुरुम शहरामध्ये निषेध नोंदवून, सरकारचा निषेध नोंदवून आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आता जरी आंदोलन शांततेत जरी असले तरी भविष्यात हे आंदोलन कोणती दिशा घेईल हे आत्ताच स्पष्ट करता येणार नाही. त्यामुळे शासनाने तात्काळ आमच्या निवेदनाची दखल घेऊन मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण द्या व सगळे सोयऱ्याचे कायद्यात रूपांतर करा, अशी मागणी सकल मुरुम शहरातील मराठा समाज बांधवाच्या वतीने करण्यात आलेला आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
आज मुरुम येथे जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. वास्तविकता 16 तारखेला शासनाने जे अध्यादेश काढण्याच्या ऐवजी जो आले हे काढला की त्याचं या ठिकाणी कायद्यामध्ये रूपांतर करण्याची गरज आहे आणि ते जोपर्यंत करणे तोपर्यंत आम्ही जरांगे पाटलाच्या सोबत आहोत आणि त्या पद्धतीने या ठिकाणी आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. आणि आरक्षण हे फक्त आम्ही जे मागितलं तो ओबीसीतून आणि त्यांनी दिले स्वतंत्र, हे स्वतंत्र आरक्षण दोनदा दिलं गेलं, दोनदाही टिकलं नाही, आताही टिकण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे जे टिकाऊ स्वरूपात असणार आहे. त्यासाठी आम्ही सरकारला विनंती करतोय बाकी ते ओबीसी आरक्षण दिलं पाहिजे. आज वास्तवात आमची फसवणूक केली गेली, आम्ही आनंदोत्सव साजरा केला, परंतु फसवणूक कशी झाली की आम्हाला समजा झालंय, अध्यादेश काढला, अमुक काढलं, तर काहीच त्यांनी सुद्धा केले नाहीत. आणि त्यामुळे काय झालं की आज आमची फसवणूक झाल्यामुळं आम्हाला परत आंदोलन करण्याची पाळी आमच्यावरती आली. आज धरणे आंदोलन केलं होतं आणि 4 तारखेपासून 3 तारखेपासून आम्ही या ठिकाणी परत राज्यभरामध्ये आम्ही या ठिकाणी रस्ते रोको आंदोलन आम्ही 100% करणार आहोत की तात्काळ शासनाचा विचार करून आम्हाला ओबीसी आरक्षण देण्यासाठी अध्यादेश आणि GR या ठिकाणी तात्काळ काढला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
मुरुम शहरामध्ये साखळी उपोषण अशा माध्यमातून मुरुम शहरामध्ये सकल मराठा समाज आज उपोषणाला बसलेला आहे. जरांगे पाटलांनी जे सगळ्याचा अध्यादेश, त्या सर्व अध्यादेश त्याचा कायद्यात रूपांतर तात्काळ सगळे सर्व मराठीमधून देण्यात या आम्ही आज आहोत. आणि आंदोलनाची दिशा उद्या जरांगे पाटील सांगितल्याप्रमाणे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.